सिंधुदुर्ग जिल्ह्यातील श्री क्षेत्र माणगाव येथे 13 ऑगस्ट 2025 रोजी टेंबेस्वामी महाराज जयंती सोहळा संपन्न होत आहे. पुण्यभूमी माणगावात येणाऱ्या भाविकांच्या उपस्थितीत परमपूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. या पार्श्वभूमीवर गावात सजावट, स्वच्छता आणि संबंधित तयारी पूर्णत्वाकडे आहे, अशी माहिती मिळत आहे. माणगाव दत्त मंदिर परिसर, श्रींचे जन्मस्थान आणि प्रवेशद्वार आकर्षक रोषणाई आणि फुलांनी सजवले गेले आहेत. स्वच्छतेसाठी दत्त मंदिर कर्मचारी व श्री क्षेत्र नृसिंहवाडी दत्तभक्त दिवसरात्र सेवेत कार्यरत आहेत. कार्यक्रमाच्या नियोजनासाठी समितीच्या बैठका सुरू असून सांस्कृतिक आणि धार्मिक सोहळ्याची रूपरेषा निश्चित करण्यात आली आहे. उद्या सकाळपासून नामस्मरण, अभिषेक पूजा, कीर्तन, महाआरती आणि प्रसाद वितरण असं दिवसभराचं आयोजन आहे. सायंकाळी 4:45 वाजता श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांचा जयंती सोहळा संपन्न होणार आहे. आलेल्या भाविकांसाठी निवास, पिण्याचे पाणी आणि अन्नाची सोय करण्यात आली आहे.